समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ.
आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही सर्व भुसावळकर जनता भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये सामील होत आहे.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना.
माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार संपूर्ण भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्यता मोहीम सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 8मध्ये ही सदस्यता मोहीम सुरू केलेली आहे आणि तुम्ही बघत असाल की नागरिकांचाही त्यात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये संपूर्ण भुसावळकर अगदी हिरिरीने भाग घेत आहे आणि आमच्या या पक्षाच्या ध्येय धोरणाला मानून पक्षामध्ये येत आहे. आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही सर्व भुसावळकर जनता भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये सामील होत आहे आणि अशा प्रकारे जगातला सर्वात मोठा पक्ष असलेला भाजप भुसावळ शहरामध्ये सुद्धा 50,000च्या पुढे, किमान 63,000 आमचे नोंदणी होतील, परंतु आम्ही 50,000चं टार्गेट निश्चितपणे केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 50,000 टार्गेट नक्की करू.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियानी व समस्त बियानी परिवार, भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.